सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. वैभववाडीत ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष यांसह अनेकांनी कणकवलीतील ओमगणेश बंगल्यावर भाजपात प्रवेश केलाय. अनेकांची ही घरवापसी ठरली आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा.
नाही, अमित शाह साहेब गृहमंत्री जेव्हा आमच्या जिल्ह्यात आलेले आमच्या हॉस्पिटलच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्यानंतर माझ्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन, खोटं बोलून आणि खोटी स्वप्न बोल दाखवून त्यांना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये तेव्हा प्रवेश घेतलेला, तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ची जयंती आहे आणि सन्मान्य राणेसाहेब हे त्यांचे कडवट सैनिक होते, म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने काहीतरी परतफेड झाली पाहिजे. आणि राणे कुटुंब हे बाळासाहेबांच्या म्हणजे नेहमी निष्ठेने राहणारं एक कुटुंब आहे आणि म्हणून आज आमचे सगळेच सहकारी म्हणजे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष असो, नगरसेविका असो आणि अन्य वैभववाडी शहरामध्ये सामाजिक, विधायक, राजकीय काम करणारे अतिशय सक्षम असे सगळेच कार्यकर्ते, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्मान्य राणेसाहेब आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे रवी चव्हाणजी आम त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षावर परत एकदा विश्वास दाखवलेला आहे. मला विश्वास आहे की वैभववाडी शहरामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मोठ्या फरकाने किंवा आमचे नगरसेवक निवडून आले आणि आता ज्या पद्धतीने ही सगळी ताकद आम्हाला जुडलेली आहे, भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक असो, वैभव वाभवे वैभववाडी शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकेल एवढा माझा ठाम विश्वास आहे.
दोन वर्ष आम्ही गेलो होतो तिकडे, पण आमचा एकदम पूर्णपणे भ्रमनिरास झाला आणि आम्ही कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा इकडे घरवापसी केलेली आहे.
अ, नगरसेवक तसंच अन्यही जे माजी नगराध्यक्ष आहेत किंवा अन्य बहुसंख्य शेकडो जे अ, आपले कार्यकर्ते यांनी प्रवेश केला, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, तो त्यांना सगळ्यांना तोच अनुभव आहे.
दमनिरास म्हणजे नेमकं काय होतं?
काय जाऊन काय दिलेली आश्वासनं पाळली नाही वगैरे, इतर काय असेल ते.
आम्ही दोन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये गेलो होतो. काही कामं हो सत्ता होती त्यामुळे गेलो होतो. काय तरी सत्तेत गेल्यानंतर कामं होतील म्हणून, पण आम्ही गेलो होतो. आमचं तिकडं पूर्णपणे कोणतंही काम झालेलं नाही. पण आम्हाला आता भाजपमध्ये म्हणजे असं रा नितेश राणेसारखे आमदारच पाहिजे काम करायला, दुसऱ्या कोणाचं काम नाही, नितेश राणेच करू शकतात. आज नगरसेविका आमची दर्शना पवार, मी माजी नगराध्यक्ष संजय चव्हाण, माजी नगराध्यक्ष दीपक गजोबार, परत बांधकाम सभापती संतोष पवार आणि सगळे कार्यकर्ते दीपक गजोबार, रवींद्र तांबे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र तांबे, श्रेयस इंदूर नेवरेकर, रा राजेश गजोबार, असंख्य जवळजवळ दो दोन एकशे लोकांचा प्रवेश आमचा आज झालेला आहे. आम्ही पहिले सुरुवातीला आमदारांच्याच याच्यातून आम्ही सगळी नगरपंचायतमध्ये आम्ही कामं केली. आम्ही तिकडे गेलो त्याला कुठंच काम नाही झालेलं आमचं आणि आम्ही परत आम्ही आम्ही आमच्या घरी आलेलो आहे आणि आमदारांच्या माध्यमातून आम्ही सगळी कामं आता आमदारांच्या ब बरोबर आम्ही सगळी कामं नगरपंचायत सगळा विकास साहेबांकडून करून घेऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.